भविष्य जाणून घेणं याची इच्छा प्रत्येकाला असते आणि लोक वेगवेगळ्या पद्धतीने भविष्य समजून घ्यायचा प्रयत्न करतात. काही लोक पत्रिका बघतात, काही लोक सही बघतात, काही लोक चेहरा बघतात, आणखीन बरंच काही. काही लोक हात पण बघतात. मात्र हे सगळं करत असताना तुमच्याकडून व्यवस्थित फी घेतली जाते आणि तुम्हाला जे उपाय दिले जातात ते उपाय खरोखरी तुम्ही सहज करण्यासारखे असतात का खर्चिक असतात याचा विचार करावाच लागेल. आणि याच्यामुळे जर का जवळजवळ शून्य खर्चाच्या उपायांचं शास्त्रशुद्ध भविष्याबद्दल अथवा आयुष्याबद्दल माहिती हवी असेल तर ती तुम्हाला मिळते चक्र-राशी-ग्रह विज्ञान याच्यामध्ये.